राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकलेत. ते नेमकं काय म्हणाले ते तुम्ही सुरुवातीला पाहून घ्या.
शेतकरी कर्जमाफीवर काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
नाही, आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी.
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला. राजू शेट्टी यांचं कर्जमाफीचं आंदोलन सध्या तापलेलं आहे, यावरती राज्य सरकारची आणि तुमची भूमिका नेमकी काय? शेतकरी कर्जमाफी करणार का? यावरती पत्रकारांनाच प्रतिप्रश्न करीत अजित पवारांनी असं विचारलं की मी तुम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं का? कर्जमाफीचं आश्वासन नेमकं कोणी दिलं होतं? अशा आशयाचं विधान करून अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीवरून पुन्हा एकदा हात झटकारले आहेत. शेतकऱ्यांना जाहीरनाम्यात आश्वासन देऊन आता हुलकावणी देणं कितपत योग्य आहे? यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांना शेअर करा.